पाहुयात पुढची बातमी. जालन्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेदरम्यान शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षातील गटबाजीही उफाळून आली आहे. भोकरदनमध्ये जयंत पाटील आणि RajeshTope यांचा कार्यक्रम सुरू असतानाच कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली आहे. यावेळेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि RajeshTope यांनी देखील कार्यकर्त्यांना झापलं होतं आणि हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय? असं राजकारण असतं काय?